या मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो मालिका आता खूपच रंजक होत चालले. एक एक मालिकेमधली आता इकडे कॅरेक्टर आपल्यासमोर येत आहेत. मालिकेमध्ये आलेले प्रियाचे आईवडील हे सेम टू सेम प्रियासारखे आहेत हे तर आपण पाहिलेलं आहे, पण या सगळ्याचा मागोवा घेत असताना एक खूप मोठं सत्य प्रियाच्या आईवडिलांच्याबद्दल हे समजलंय की ते सुद्धा स्वतः चोरीच्या आरोपाखाली आता जेलमध्ये जाऊन आलेले आहेत. आणि हे सत्य कोण पोचवणार दुसरं? महिपत. आणि आता इकडे महिपतची जी माणसं आहेत ती. आणि यामागे एक कारण असं आहे की आता साक्षीला पळवून लावण्यामध्ये आता इकडे महिपतने जो काही प्लॅन केलेला आहे तो प्लॅनमध्ये अर्जुन आणि आता रविराज यांनी लक्ष घालू नये या कारणासाठी हे सगळं आहे. त्यामुळे महिपतने आता पुढचा प्लॅन केलेला आहे. महिपतने या सगळ्यामध्ये आता जी डेंजर बाई आहे त्या डेंजर बाईला खरं तर आत टाकले, पण ही डेंजर बाईला आत टाकून त्याने साक्षीला काढण्याचा प्लॅन तर वेगळाच केला आहे. काय प्लॅन आहे प्रेक्षकांनो? तर आता महिपत्नी त्या बाईला हवालदाराच्या मार्फत मारलेलं आहे आणि आता तिचा चेहरा खराब केला आहे, कारण तिची साधारण शरीरयष्टी ही साक्षीसारखीच असल्या कारणाने आणि तिचा खूप मोठा क्रिमिनल रेकॉर्ड असल्या कारणाने तिने साक्षीला मारलंय आणि साक्षीला मारून ती फरार झाली असा एक दावा हे केलेला आहे. मुळातच तिचं तोंड आता साधारण साक्षीशी मिळतं जुळतं, म्हणजे तिची शरीरयष्टी साक्षीशी मिळते जुळते असल्या कारणाने आता इकडे तो म्हणतो, हे बघ, तू आमच्या काही उपयोगाची नाही आहेस, तुला मरायलाच लागणार. म्हणजे जी बाई खरं तर आता इकडे मदत करण्यासाठी त्याला आलेली असते त्याच बाईला महिपतने संपवलंय आणि तिचा चेहरा खराब करून त्यांनी आता साक्षीला मारून ती बाई पळालेली आहे असं सगळ्यांच्या समोर दिखावा करत साक्षीला पळवलंय. पण त्यानंतर साक्षीला पळवल्यानंतर आता हवालदाराला पैसे देत पुढे काय प्लॅनिंग करायचं हे महिपतने सांगितलेलं आहे. पुढचं प्लॅनिंग हे असलं पाहिजे की या सगळ्यामध्ये आता साक्षी पळून गेले आणि ती बाई साक्षी मेलेली आहे आणि ती बाई पळून गेले हा दिखावा झालाय. मग आता दोघांनी मिळून पुढचा प्लॅन करायचं ठरवलंय. नागराजला महिपत सांगतो, या केसमधून जर का माझ्या पोरीला वाचवायचं असेल मला तर महिपत शेठ म्हणजे नागराज शेठ तुमची मदत लागेल. नागराज म्हणतो, तू बोल, फक्त तुला जी मदत हवी ती मदत करायला मी तयार आहे. त्यावरती महिपत म्हणतो, हे बघा नागराज शेठ, सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट करायची आहे ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ह्या केसपासून अर्जुन आणि आता रविराज यांचं लक्ष हललं पाहिजे. आणि म्हणून ह्या जे प्रियाचे आई वडील आणि हा जो आपण खेळ खेळतोय ना, या खेळामध्ये आता इकडे आपण अडकवायचं आहे ते म्हणजे प्रियाला. आणि त्यासाठी हवालदार पाटलाला मी सांगितलंय की रविराजांची भेट घे. नागराज म्हणतो, तुम्ही त्याला सांगा, मी इकडे काय करायचं ते बघतो. त्यानंतर मग आता लगेचच इकडे नागराज फोन करतो आणि काय गं प्रिया, तुझ्या घरातल्या सगळ्या वस्तू जशाच्या तशा आहेत ना? यावरती प्रिया म्हणते, तुम्ही मला कशाला हे सगळं सांगताय? यावरती तो म्हणतो, नाही, कारण तुझ्या आईवडिलांचा रेकॉर्डच आहे हा. तुझ्या आईवडिलांनी याच्या आधी सुद्धा आता चोऱ्या माऱ्या केल्यात, तुझे आईवडील हे तुझेच ना शेवटी, त्यामुळे चोऱ्या माऱ्या करत त्यांनी जे काही केलंय ना तर या घरात सुद्धा साफसुपडा करतील, तुला कळणार पण नाही हं, जरा लक्ष ठेव तुझ्या आईवडिलांकडे तूच, असं म्हणत तिला आता दोघंजणं बरोबररित्या ट्रॅप करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावरती प्रिया म्हणते, नागोबा हे सगळं मला सांगायची काही गरज नाहीये, तुम्हाला वाटत असेल की मी या सगळ्यामध्ये आता अडकेन म्हणून, पण तसं काहीही नाहीये. यावरती तो म्हणतो ठीक आहे. आता बरोबर या दोघांनी डाव खेळलाय आणि त्यानंतर मग आता लगेचच दोघंजणं पुढचा प्लॅन करतात आणि तो म्हणजे आता इकडे ते दोघंजणं बरोबररित्या आता पाठवतात ते म्हणजे हवालदाराला रविराजांच्याकडे. आता पाटील हवालदार रविराजांच्याकडे येतात आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती नसेल म्हणजे मी तुम्हाला जे सांगतोय ते ऐका. जे काही आता तुम्ही इकडे टेलर आणलेत ना, श्रद्धा टेलर, हे श्रद्धा टेलर मुळातच आता यांचंसुद्धा क्रिमिनल रेकॉर्ड आहे. यावरती रविराज म्हणतात, काय बोलताय तुम्ही? यावरती तो सांगतो, हो म्हणजे तुम्हाला माहीत नसेल पण यांनीसुद्धा याच्या आधी चोरीमारीच्या केसमध्ये पकडले गेलेत आणि त्यांची मुलगीसुद्धा. रविराजांना हे सगळं खूपच विचित्र वाटतं आणि खरं तर रविराजांनी सावंत इन्स्पेक्टरना चौकशी करायला सांगितलेली असते आणि त्यामुळे सावंतांनी म्हणजे इकडे पाटलांना पाठवले असं रविराजांना वाटून जातं आणि त्यामुळे ते विचार करतात, नाही नाही हे कसं शक्य आहे. त्यावरती आता इकडे पाटील म्हणतात, हा सगळा क्रिमिनल रेकॉर्ड. रविराज विचार करतात, काही झालं तरीसुद्धा आपल्याला लवकरात लवकर काही तो सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे. म्हणजे हे जर का सायलीचे आई वडील आहेत तर हे चोर आणि सायलीसुद्धा आता चोर असू शकते. यावरती कुणालाच काही कळत नाही, म्हणजे रविराजांना मुळात कळत नाही की आपल्यासोबत काय चाललंय. मग रविराज या गोष्टीचा तपास करण्याचा शोध घेत असताना इकडे आता सदाशिव आणि आता तोपर्यंत इकडे बोलत असते मालक की या घरात तर आपण आलोय, पण या घरात आपण आलोय ही गोष्ट आता काही झालं तरी ती आपली मुलगी असेल का? यावरती म्हणते, नाही हो, ही कुठे आपली बबली असायला, म्हणजे तुम्हाला हा विषय पटतोय का? यावरती मग आता लगेचच ते सांगायला लागतात की मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे ही बबली नसेलच, पण ही गोष्ट लवकर लपणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला काय करायला पाहिजे, आपल्याला जेवढं ह्या घरातून काही घेता येईल ना ते सगळं घेऊन आपण निघायला पाहिजे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, तू बोलतेस ते बरोबर आहे, आपण एक काम करूया, आपण आधी ना त्या सायलीकडूनच काही मिळतंय का बघूया, बघूया जर आपली बबली असेल तर देईल आपल्याला काय, असं म्हणत दोघं जण आता इकडे सायलीला बोलवतात. सायलीला बोलवल्यावरती ते सांगायला लागतात, खरं तर आम्हाला या घरात राहायला लाज वाटते, म्हणजे कसं आहे, आमचे कपडे कसे, आम्ही इथे कसे राहतोय आणि त्यामुळे आम्हाला खूप असं ऑकवर्ड होतं, तर काय चांगले कपडे वगैरे बघ की, असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, तुम्हाला असं वाटायची काही गरज नाही, आई बाबा तुमची परिस्थिती जी आहे ना ती तुमची परिस्थिती आहे, तुम्ही बदलू नका, तुम्ही जसे आहात तसेच मला आवडतंय. आता इकडे ती विचार करते की नाही नाही, ही तर माझी पोरगी असूच शकत नाही. आणि मग त्यानंतर आता सदाशिव म्हणतो बरोबर आहे पोरी, बरं वाटलं, आम्ही तेच तुझंच मन जाणून घेत होतो की तुला या आईबापाची लाज वाटते की काय, असं म्हणत तो विषय पलटतो. आणि त्यानंतर सायली म्हणते मला तुमची लाज वाटण्याचं खरंच काही कारणच नाही आहे, काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझे आई वडील आहात आणि त्यामुळे मला तुमची का लाज वाटेल, नाही लाज वाटणार. आणि सायली निघून जाते. त्यावरती सदाशिव म्हणतो ही आपली पोरगी नाही आहे, एक काम करूया, इथून जे काही मिळेल ना ते घेऊन आता निघण्याचा विचार कर, बाकी सगळं जाऊ दे. यावरती ती म्हणते हो पण तरीसुद्धा. त्यावरती आता इकडे मग लगेचच दोघंजणं या घरातून जे काही घेता येईल ते घेऊन आता निघायचं बघा, कारण ही तर आपली पोरगी नाहीच आहे. पण खरं सांगायचं तर आता आपल्याला म्हणजे ही काही देईल इथून फुटकी कवडी मिळेल असं सुद्धा काही वाटत नाही आहे आणि त्यामुळे आपण इथून जाण्याचाच प्रयत्न करूया. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ते दोघंजणं काही घेता येईल तेवढं बघत असतात आणि नेमकी प्रियाला नागराजने पिन मारलेली असते. नागराजने पिन मारल्या कारणाने प्रिया आता या दोघांवरती लक्ष ठेवते आणि त्यावेळेला ही दोघंजणं सायलीच्या रूममध्ये येऊन सायलीला बोलण्यामध्ये गुंग करून आता इकडे सायलीच्या कपाटातून काही वस्तू काढण्याचा प्रयत्न करतात आणि तो प्रयत्न प्रियाने पाहिलेला असतो. सदाशिव आता इकडे काही वस्तू घेऊन येतो आणि तो आपल्या बायकोला सांगतो, हे बघ उद्याच्या उद्या काय करूया माहिती आहे का, आपल्या घरी जायचं निमित्त करूया, म्हणजे घर आम्ही असंच टाकून आलोय तर येतोय, आणि एक एक करत आपल्या घरात वस्तू आता यांच्या नेऊन ठेवायच्या आहेत, काय म्हणतेस? यावरती ती म्हणते बिलकुल चिंता करू नका, तुम्ही जसं म्हणाल ना तसं आता आपण करूया. असं म्हटल्यावरती मग दोघांचं ठरतं की काही झालं तरीसुद्धा आता या घरामधून एक एक वस्तू आपल्या घरात न्यायच्या. दुसऱ्या दिवशी हे दोघं जण जायला निघतात. ज्या वेळेला दोघं जण जाण्यासाठी निघतात त्यावेळेला आता इकडे प्रिया म्हणते एक मिनिट थांबा, कुठे चाललात? यावरती मग आता इकडे ती सांगते ए तू नको आम्हाला थांबूस. यावरती प्रिया सांगायला लागते या घरातील वस्तू चोरून हे आता सायलीचे आई वडील त्यांच्या घरी नेऊन ठेवायला चाललेत. सायली म्हणते एक मिनिट प्रिया, काय बोलतेस तू? यावरती प्रिया म्हणते तुला जर का माझ्यावरती विश्वास नाहीये, बघ बघ हे जी काही पोटली हे घेऊन चाललेत ना ते आहे. म्हणजे प्रिया सांगते खरं तर सायली पण याच्यामध्ये सामील आहे. म्हणजे खरं सांगू का तर सायली आपल्या आई वडिलांना तिचे दागिने देते आणि तिचे दागिने देऊन आता तिने त्यांना इकडून पाठवायला सांगितले. यावरती ती बाई म्हणते खोटे आरोप, म्हणजे मालती सांगायला लागते आमच्यावरती तू खोटे आरोप का करतेस? यावरती आता प्रिया सांगते मी खोटे आरोप करते ना, उघडा हे जी काही बॅग घेऊन चाललेत ना ही बॅग उघडा म्हणजे तुम्हाला सगळं सत्य समजेल. यावरती ती आता सांगायला लागते नको नको असं काही करू नका, म्हणजे आमची बॅग उघडू नका. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते ती म्हणजे प्रिया की आ का नको करू, का नको करू असं म्हणत ती लगेचच आता बॅग खोलते. बॅगमध्ये सायलीचा हार निघतो. प्रिया म्हणते बघितलं बघितलं हे सगळं सायलीचा हार वगैरे म्हणजे सायलीनेच त्यांना आता दिलाय. यावरती मग आता लगेचच अर्जुन चिडतो आणि अर्जुन चिडून मग सांगायला लागतो की खबरदार खबरदार जर का सायलीवरती आरोप केलात तर. यावरती प्रिया म्हणते मग काय आहे हे सगळं? जर सायलीने हिच्या आईवडिलांना हार दिला नाही तर एक गोष्ट कन्फर्म आहे की हिच्या आईवडिलांनी तो हार चोरलेला आहे. म्हणजे एकूण एकच ना, हिने दिला काय, आईवडिलांनी चोरला काय, एकूण एकच गोष्टी झालेल्या आहेत आणि या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. आता मात्र सायलीला खूपच वाईट वाटतं की आपले आईवडील आणि चोर हे कसं काय शक्य आहे. त्यावरती प्रताप म्हणतो सायली काय आहे हे, यांच्या इथे हार कसा आला? आता मागचा सगळा बॅकग्राऊंड बघता आत्तापर्यंत प्रियाने हे सगळं केलेलं आहे. ही गोष्ट आता सगळ्यांच्या समोर येते. म्हणजे काही झालं तरीसुद्धा म्हणजे हे कसं काय शक्य आहे. यावरती अर्जुन म्हणतो डॅडा आपल्याला नवीन आहे का हे सगळं? म्हणजे या घरामध्ये दुसऱ्यांवरती आरोप करणं हे सगळं सगळं आपल्याला खरं वाटतंय का? म्हणजे याच्या आधीसुद्धा हे असं घडलेलं आहे ना, मग जर का या आधीसुद्धा असं घडलंय तर आत्ता पण हे असंच घडणार असणार. आणि कोण एकमेव व्यक्ती आहे ती म्हणजे तन्वी. तन्वी या घरामध्ये हे सगळं करूच शकते, ही गोष्ट आपल्याला चांगलीच माहिती आहे. अस्मिता म्हणते हो, हे उलटं डोकं आहे ते फक्त आणि फक्त तन्वीचंच चालू शकतं, तन्वीच हे सगळं करू शकते, ही गोष्ट मी चांगली ओळखते असं म्हणत अस्मिता या सगळ्यामध्ये आता बोलायला लागते. बरं हे सगळं चालू असताना प्रिया सांगते अच्छा म्हणजे तुम्ही आता माझ्यावरती उलटा आरोप करताय का? मला माहितीच होतं की तुम्ही माझ्यावरती आरोप करणार आणि म्हणूनच मी आता या सगळ्याचा पुरावाच काल घेतला होता. मी कालच पाहिलं होतं की हे सगळं यांनी चोरलेलं आहे आणि म्हणूनच मी कालच या सगळ्यामध्ये यांचा आता व्हिडिओ बनवला होता. प्रिया हुशार असते कारण त्यावरती आता इकडे मालती म्हणते खोटं बोलते, हिनेच ठेवले हिनेच ठेवले. यावरती प्रिया आता लगेच सांगायला लागते एक मिनिट, मला माहिती होतं की मी फाटक्या तोंडाची आहे किंवा मी अशाच वृत्तीची आहे, ह्याच्यामुळे तुम्ही माझ्यासोबत हे असं करणारच, म्हणून आता मी ऑलरेडी हे सगळं केलेलं आहे, बघून घ्या. आणि ती व्हिडिओ दाखवते. व्हिडिओ दाखवल्यावरती मालती आणि आता सदाशिव हे दोघंजण हार चोरताना पकडले गेलेले असल्यावरती प्रिया सांगते आता आता काय आहे, आता तुम्हाला समजेल ना की हे सगळं जे काही केलंय ते हिनेच केलंय, मग आता तुम्ही काय बोलाल याच्यावरती अजून, असं म्हणत मग मात्र प्रियाने आता अजूनच आरडाओरडा करायला सुरुवात केल्यावरती मग आता ती बाई सांगते ए पोरी अगं तू असं काय करतेस, तू तर माझी पोरगी आहेस. प्रिया म्हणते काय, यावरती ती म्हणते, मग मला का अडकवतेस? प्रिया म्हणते, मी तुमची पोरगी? यावरती ती सांगते, मी आल्या आल्यास तुला ओळखलेलं आहे. आता एकात एक एकात एक कॉम्प्लिकेटेड गोष्टी आता विचित्र पद्धतीने होत आहेत आणि या सगळ्यामध्ये प्रिया अडकत चाललेली आहे. बरं, ज्या वेळेला हे सगळं चाललंय त्याच वेळेला नागराजने बरोबर आता पाटील हवालदारांना तिकडे पाठवलंय. रविराज पाटील हवालदारांना घेऊन आलेले आहेत आणि रविराज सांगतात, सायली, म्हणजे खरं सांगायचं तर हे बोलण्याचा अधिकार मला खरंच नाही आहे, पण मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो की या सगळ्यामध्ये आता जे काही घडतंय ना ते सगळं सगळं आता म्हणजे मला आधी समजलं होतं की यांना आधी जेल झालेली होती. आता सायली खूपच उदास होते, पण त्याच वेळेला ती बाई लगेचच आता बोलायला लागते की नाही नाही, असं काही नाही आहे. त्यावरती रविराज म्हणतात, पण तू त्यांची मुलगी असशील हे गोष्ट मला अजिबात पटत नाही आहे, तू असूच शकत नाही आहेस ती. यावरती मग आता पाटील हवालदार सांगायला लागतात, नाही नाही, बरोबर बोलताय तुम्ही, ही त्यांची मुलगी नाहीच आहे, मुळातच त्यांची मुलगी ती आहे जी इथे उभी आहे प्रिया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळ्यांचेच धाबे दणाणतात आणि आता सगळेच जण गडबडतात, काय चाललंय काय चाललंय कोणाला काहीच कळत नसतं. आणि हे सगळं होत असताना मग रविराज सांगायला लागतात, हो मी सगळी माहिती काढले, ती मुलगी सायली नाही आहे तर ती मुलगी आहे ती म्हणजे आता इकडे प्रिया, ही माझी मुलगी नाही आहे तर ही तन्वी नाही तर ही बबली आहे. असं म्हणत त्यांनी आता सायलीला सांगितलेलं आहे, तू चिंता करू नकोस, तुझे आईवडील असे असूच शकत नाहीत. ही गोष्ट ज्या वेळेला मला समजली होती ना त्याच वेळेला मी सगळ्याचा शोध घेतला आणि सगळ्याचा शोध घेऊन मी आता इथपर्यंत या निर्णयापर्यंत पोहोचलेलो आहे की ते तुझे नाही तर प्रियाचे आईवडील आहेत. म्हणजे ही माझी मुलगी नाही आहे या गोष्टीचा मला इतका आनंद झाला आहे म्हणून सांगू तितकाच आनंद ते तुझे आईवडील नाहीत याचा मला झाला आहे. रविराजांनी आता सत्य तर समोर आणलेलं आहे, नागराज आणि महिपतने सत्य समोर आणले. यानंतर प्रियाची काय अवस्था होणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.